ग्रामसभा तहकूब आणि पॅप गॅस पाईपच्या खोदकाम यावरून माधवनगर ग्रामपंचायतीची ग्रामसभा वादळी ठरली. यावेळी नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना घेराव घातला. अखेर पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर ग्रामसभा वादविवादात पार पडली. उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली माधवनगर ग्रामपंचायतीची ग्रामसभा गांधी चौकामध्ये घेण्यात आली. ग्रामसभेच्या सुरुवातीलाच ग्रामस्थ सह्या करत असताना वेळ संपली आहे हे कारण दाखवत ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांनी ग्रामसभा तहकूब करण्याचा घाट घातला. यावेळी ग्रामसभेला जमलेल्या नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना घेराव घातला तेव्हा तुडवून मारीन, तुला ठेवणार नाही, गायब करीन अशा धमकी देण्याचेही प्रकार घडले. अखेर कोणताही अनर्थ घडू नये यासाठी संजयनगर पोलिसांनी मध्यस्थी करून शाब्दिक वादाला स्वल्प स्वल्पविराम दिला आणि ग्रामसभा वादविवादातच सुरू झाली. सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांनी ग्रामसभेचे विषय वाचून दाखवले. यामध्ये मागील ग्रामसभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे हा विषय वाचल्यानंतर गॅस पाईपच्या खुदाईला कोणी परवानगी दिली हा प्रश्न माजी पंचायत समिती सदस्य उदय पाटील यांनी उपस्थित केला. त्यावर मागील ग्रामसभेला मंजुरी दिली आहे असे ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांनी सांगितले असता उदय पाटील, ग्राम माधवनगरचे भाजप शहर प्रमुख मंजित पाटील, सुमित निकम, निलेश हिंगमिरे, राजू आवटे, निलेश निकम, शिवसेना तालुका प्रमुख प्रताप विचारे, शिवसेना प्रमुख किरण पवार, सचिन जाधव, काँग्रेसचे डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील, दिनकर अण्णा साळुंखे, अजय अदाटे यांसह सुज्ञ नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी खोटे सांगत असे म्हणत कडकडून विरोध दर्शवला. ग्रामपंचायतीने भरून घेतलेली अनामत रक्कम ही दोन हजार दोनच्या जी आरप्रमाणे आहे, मात्र ती अनामत रक्कम दोन हजार चौदाच्या जी आरप्रमाणे भरून घ्यायला हवी. यामध्ये पाच पट का फायदा माधवनगर ग्रामपंचायतीचा होईल. ही बाब नागरिकांनी मांडून ग्रामपंचायत प्रशासनाचा डाव मोडीत काढला. यावेळी संतप्त नागरिक आणि ग्रामविकास अधिकारी यांच्यात पुन्हा शाब्दिक बाचाबाची झाली. अखेर नागरिकांनी गावाच्या हिताची मांडलेली गोष्ट लक्षात घेऊन ग्रामसभेचे अध्यक्ष राजकुमार घाडगे यांनी मध्यस्थी करीत सोमवारी जिल्हा परिषदेच्या सीईओ यांना आपण सर्वांनी भेटू आणि गॅस पाईप खुदाईचा प्रश्न वर मार्गदर्शन घेऊ, तोपर्यंत खुदाईच्या कामास स्थगिती देण्यात आली असा ठराव घेऊन ग्रामसभा पुढे सरकली. यावेळी गावातून प्लास्टिक बंदी आणि नवीन बांधकाम सर्वेक्षण करण्यासाठी बाहेरची एजन्सी नेमण्याबाबत सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. घरपट्टी आणि पाणीपट्टी भरल्याशिवाय शासनाचे कोणताही लाभ न देण्याबाबत हा चौथा विषय बाजूला ठेवून पाचवा विषय वाचण्याचा निष्फळ प्रयत्न ग्रामविकास अधिकारी यांनी केला. मात्र भाजपाचे पंचायत राज्य सहसंयोजक सुमित निकम यांनी या चौथा विषय नागरिकांसमोर आणला असता नागरिकांनी याला विरोध दर्शवला. यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस सालचे अंदाजपत्रक आणि अनुसूचित जाती आणि न नवोध घटकांचा विकास करणे याबाबतची चर्चा झाली. अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयामध्ये माहेश्वरी समाज आणि माजी सैनिक यांना खुला भूखंड देण्याबाबत मंजुरी देण्यात आली. यावेळी प्रोसिडिंग वही लिहून पूर्ण करीत असताना माधवनगरचे उपसरपंच विद्यमान सदस्य सचिन पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते अरविंद कोरडे यांनी माहेश्वरी समाज आणि माजी सैनिक यांना खुला भूखंड देण्याबाबत न देण्याबाबत प्रोसिडिंग वहीवर सही करून विरोध दर्शवला. आणि सव्वीस जानेवारीची माधवनगरची ग्रामसभा चोख पोलीस बंदोबस्तात वादळी वातावरणात संपन्न झाली.